निष्क्रिय आमदारांचं, ठेकेदाराचं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, या निष्क्रिय आमदाराचं, निष्क्रिय पालकमंत्री
निर्माण सेनेचं, आमदाराच्या नावानं,
पालकमंत्र्याच्या नावानं, भ्रष्टाचारी ठेकेदाराच्या नावानं.
आमदार गेला रे!
अरे या आमदाराचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय!
या मंत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय! आता तर जाग येऊ दे रे देवा गणपती बाप्पा, आमदाराला जाग येऊ दे रे देवा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचं.
अरे आमदाराच्या नावानं, ठेकेदाराच्या नावानं, ठेकेदाराच्या नावानं.
स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेणाऱ्या या निष्क्रिय आमदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय!
या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय!
भ्रष्टाचारी ठेकेदाराचं.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही हरिपूर रोडला पाहणी केली असता फेब्रुवारीमध्ये हे काम चालू झाले आणि अजून इथे उपाययोजना काहीच नाही. आज या प्रशासनाला, आमदारांना जाग आली. आज यांनी 12 ते 4मध्ये काम करून घेणार आहेत. हे काम होऊ शकत नाही. आज त्यांच्या नावानं आम्ही इथं अभिषेक करून अंघोळ करून घेतलेले आहे. आणि जर हे काम महिन्याभरात पूर्ण नाही झालं तर मी आमदाराला, कॉन्ट्रॅक्टदाराला आणि पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला इथं आंघोळ घालू. तर रोज दोन ॲक्सिडेंट होतात, ह्याला जबाबदार कोण? इथं श्रावणात प्रत्येक सोमवारी यात्रा असत्या. यात्रेला जाणाऱ्या भाविकांना जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण राहणार?